नमस्कार नागपूर, दैनंदिनी खबर बघण्यासाठी Awaz Vidarbha Nagpur न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील खबर. विविध मागण्यांना घेऊन तसेच शहरांमध्ये नागरिकांना दैनंदिनी होणाऱ्या समस्यांविषयी नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय श्री विकासभाऊ ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नागपूर महानगरपालिकेच्या कार्यालयावर दैनंदिनी समस्यांशी झुंजणाऱ्या नागरिकांनी जोरदार प्रदर्शन केले. त्याचबरोबर मनपा आयुक्त यांना याविषयी निवेदन देण्यात आले व लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात यावे असे निवेदनाद्वारे कळविले.
महानगरपालिका मुर्दाबाद! महानगरपालिका मुर्दाबाद!